रामबा पाणी लय आलं.
हम्म. जमाना काय आहे ते.
हा जमतोय त्याला काय बोले. वडिंग केलंय पाणी.
हम्म.
नाही ना.
चप्पल काढत नाही का?
काय करत ना चपलिंग काय होईल.
इथं बैल धुवायला पाहिजे.
इथं बैलाला पाणी लय भारी हो धुवायला.
थोडीसं पाणी येते बा.
हा स्पीडचं पाणी, पाण्याला लय धार आहे ना.
हम्म. हम्म.
लाईव्ह. <laughs> तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे भावांनो. आम्ही चाललो आता शेतामध्ये. भावांनो, आपण आपल्या चॅनलवर आज बैलपोळ्याचा ब्लॉग सोडणार आहे भावांनो. तरी आपण आपल्या चॅनलवर बैलपोळ्याचा ब्लॉग सोडणार आहे भावांनो. तरी फॉलो करून ठेवा, नोटिफिकेशन ऑल करून ठेवा आणि आपला बैलपोळ्याचा ब्लॉग बघायला भावांनो विसरू नका. गावाकडचा बैलपोळा कसा साजरी करतात भावांनो हे तुम्हाला दाखवण्यासाठी आपण आज आपल्या चॅनलवर ब्लॉग तयार करणार आहे भावांनो. सगळ्यांनी फॉलो करून ठेवा आणि नोटिफिकेशनला ऑल करून ठेवा भावांनो, जेणेकरून की आपल्या चॅनलची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला भेटेल. तर आज तर आज भावानो तुमच्यासाठी गावाकडचा बैलपोळा कसा साजरी करतात हे तुम्हाला दाखवणार आहे भावानो. गावाकडे बैलपोळा कसा साजरी करतात. तर भावानो सगळ्यांनी लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून की आपल्या चॅनलची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला भेटेल भावानो. म्हणून तुमच्यासाठी तुमचे आपले सबस्क्रायबरचे आपल्याला कमेंट आलती की दादा तुमच्या गावात बैलपोळा साजरी करतात, त्याच्यावर तुम्ही ब्लॉग तयार करा. तर भावांनो तुमच्यासाठी ब्लॉग नक्की तयार करीन. आज बैलपोळा आहे भावांनो, त्याच्यानिमित्त तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा भावांनो. तुमचा बैलपोळा चांगला हो. तर भावांनो आज बैलपोळा आपण एक ब्लॉग ब्लॉगिंगची आवड आहे भावांनो, तर ब्लॉग तयार करणार आहे आपण तुमच्या डिमांडवर. तर भावांनो सगळ्यांनी फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑल करायला भावांनो विसरू नका. Hello hello Bharat Punjabi, hello भैया, हॅलो, कुठून बोलतात? तर भावांनो फक्त हिच्यावर लाईव्ह येण्याचं कारण तेवढं आहे की भावांनो म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला एकदा सांगावं की आपण ब्लॉग तयार करणार आहे. तर भावांनो ब्लॉग तयार करणार आहे आपण बैलपोळाविषयी. तर राहू द्या मराठी माणसाकडे लक्ष. बघू शकतात आमच्या गावाकडचं वातावरण बघू शकतात भावांनो तुम्ही. आपण आपल्या चॅनलवर असेच ब्लॉगिंगची आवड असल्यामुळे भावांनो ब्लॉग तयार करीत असतो तुमच्या डिमांडवर. फक्त कमेंट करायला विसरत जाऊ नका व्हिडिओ खाली तुम्हाला कोणता ब्लॉग पाहिजे भावांनो. नक्की मी जितका होईल तितका प्रयत्न करीन तुमच्यासाठी ब्लॉगिंग तयार करण्याचा, ब्लॉग तयार करण्याचा. राहू दे लक्ष मराठी माणसाकडं. Thanks for all support. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आज ब्लॉग तयार करणार तर सगळ्यांनी फॉलो करून ठेवा, नोटिफिकेशन ऑल करून ठेवा. बाय बाय मित्रांनो.